प्रॉपर्टीसाठी सख्ख्या मोठ्या भावाचा खून, लहान भावासह त्याच्या साथीदाराला 12 तासात अटक. स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाची कारवाई. हुपरी येथे वाळवेकरनगर परिसरातील ब्रह्मनाथ सुकुमार हालुंडे, वय 31, सध्या रा. सिल्व्हर झोन 5 स्टार MIDC याचा रविवार 22 रोजी दुपारच्या सुमारास धारदार शस्त्रांने वार करून खून केला होता. खून प्रकरणी प्रवीण सुकुमार हालुंडे, वय 28, मानेनगर रेंदाळ व साथीदार आनंद शिवाजी खेमलापुरे, वय 22, श्रीचौक हुपरी दोघांना स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने 12 तासात अटक करून त्यांच्याकडील चोरीतील चांदीचे दागिने, गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल जप्त करून तपासासाठी गोकुळ शिरगाव पोलिसांच्या ताब्यात दिले. अधिक माहिती अशी की, पंचतारांकित MIDC येथे सिल्व्हर झोन परिसरात राहत असलेला ब्रह्मनाथ सुकुमार हालुंडे, 31, याचा धारदार शस्त्रांने रविवारी खून झाला होता. नोंद गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात झाली होती. स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पोलिसांना प्रॉपर्टीच्या मालमत्तेवरून भावाभावात वाद असल्याची माहिती मिळाली. त्याचा लहान भाऊ प्रवीण याला राहत्या घरातून ताब्यात घेऊन चौकशी केली. मोठा भाऊ ब्रह्मनाथ हा घरी कुणाचे ऐकत नसल्याने आणि वडिलोपार्जित व्यवसायातील चांदीचे दागिने स्वतःकडेच ठेवून घेतले होते. ते वारंवार मागूनही देत नसल्याने व कामात अडथळा निर्माण झाल्याने याचा राग मनात धरून मी आणि माझा मित्र रविवारी ब्रह्मनाथच्या घरात जाऊन वाद घातला. साथीदार आनंद याने त्याच्यावर धारदार शस्त्रांने त्याच्या पाठीवर, मानेवर, छातीवर, हातावर वार करून खून केल्याची कबुली दिली. साथीदाराबद्दल चौकशी केली असता कर्नाटकातील रायबाग येथे असल्याची माहिती दिली. पोलिसांनी रायबाग येथे जाऊन आनंद खेलापुरे याला अटक केली. 12 तासात खुनाचा छडा लागला. ही कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, उपविभागीय पोलीस अधिकारी सुजितकुमार क्षीरसागर, पोलीस उपअधीक्षक रायबोले यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर, गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दिगंबर गायकवाड, हुपरीचे पोलीस निरीक्षक चौखंडे, शिरोली MIDCचे पंकज गिरी, स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांच्या पथकाने केली.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.